दंडवत प्रणाम मायबापो. श्रीकृष्ण महाराजानं सतराव्या अध्यायामध्ये जेवणाचं महत्त्व सांगितलं आहे, अन्नाचं महत्त्व सांगितलं, आहाराचं महत्त्व सांगितलं आहे. ते म्हणले तीन प्रकारचे लोक असतात, रा राजसी, तामसी आणि सात्विक. तर सात्विक माणसाला कसं जेवण आवडतं आहे, तामस माणसाला जेवण कसं आवडतं आहे आणि राजस माणसाला जेवण कसं आवडतं आहे. ते म्हणले आयुष्य बल आरोग्य सुख प्रीती विवर्धना. आयु ब म्हणजे आयुष्य वाढविणारं, सत्व वाढविणारं, बल वाढविणारं, आरोग्य वाढविणारं, आयुष्य बला आयु सत्व बल आरोग्य सुख प्रीती विवर्धना आणि सुख वाढविणारं, प्रीती वाढविणारं, सु विवर्धना. ते अन्न कसं असतं आहे, रस्या रसयुक्त असते, स्निग्ध रस्या शिगना आहाराला स्थिर ठेवणारं, स्थिर हृदया आहार सात्विका प्रिया. असं अन्न जे आहे ते सात्विक माणसाला आवडतं आहे. आणि कटू आम्ल लवणं तिसणं, कटू कटू आम्ल आंबट, कटू कडू आंबट खारट, कटू आम्ल अति उष्ण, कटू आम्ल लवणं तिसणं, तीक्ष्ण अति तिखट, वृक्ष शिळं विदाहीना, ज्याच्यातून सगळा रस गेलेला आहे. तर आहारा राजसश्रेष्ठा दुःख शोक मायाप्रदा. हे आहार राजस माणसाला आवडतो आणि ते दुःख शोक दुःख देणार आहे, शोक देणार आहे, असं असं श्रीकृष्ण महाराज सांगतात. आणि तिसरी गोष्ट सांगितली त्यानं तामस माणसाची, यात यामम गतरसम असं म्हणून ज्याच्यातला रस सगळा गेलेला आहे, यात यामम गतरसम पुती सडकं पर्युषितम चयत उचिष्टमपि चामेध्यम भोजनम तामसम प्रेम. जर तसं कोणाला आवडतं भोजन उचिष्ट उष्ट उचिष्टमपि चामेध्यम अमेध्य खराब झालेलं अमेध्यम भोजनम तामसम प्रियम असं म्हणजे आहाराचं महत्त्व त्यांनी सांगितले. त्यामुळं आपण नाही का आयु सक सत्यबाला आरोग्य, आयुष्य वाढविणारं, सत्व वाढविणारं, बल वाढविणारं, आरोग्य वाढविणारं, आयुष्य सत्यबल आरोग्य सुख वाढविणारं, प्रीती वाढविणारं, विवर्धना रस्या रसयुक्त आणि स्निग्ध रस्या शिकणा स्थिरा आणि हृदयाला स्थिर ठेवणारं अन्न आपण खाल्लं पाहिजे आणि आपला स्वभाव सात्विक बनव बनवायला पाहिजे आणि आपण सात्विक अन्न खाल्लं पाहिजे असं माझं मत आहे. तर असं आपण अन्न खाल आणि सात्विक बनाल असं मी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.